जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITOR SOHAN का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो आजचा video Instagram trending song editing केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच मित्रांनो, आपल्या जर टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच जर मित्रांनो आपल्याला जर इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. इन्स्टा आयडीची देखील लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात. ओके, तर मित्रांनो आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच जर मित्रांनो आपलं जर टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच जर मित्रांनो आपल्याला जे इन्स्टाला देखील जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. इन्स्टा I D देखील लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला दोन इथं प्रिसेट दिलेले आहेत, एक बीट मार्क प्रिसेट आणि शेप प्रिसेट. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काहीच अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. तर बघू शकता मी तुम्हाला काय काय इथं ॲड करून दिलेलं आहे. तर बघू शकता मी ते एक तुम्हाला इथं दोन इथं पी एन जी ॲड करून दिलेले आहेत. ते जस्ट हाईड आहेत, ते अनहाईड करून घ्या एक एक करून. तर बघू शकता मी एक एक करून इथं अनहाईड करून घेतलेले आहेत. दोनच इथं पी एन जी आहेत. सिम्पली मित्रांनो स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथं तुम्ही तुमचे देखील इथं फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोला सिलेक्ट करा, फोटो पूर्णपणे लास्टला घ्याल, फोटोला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. जस्ट फोटोला चार पॉईंट सोळा सेकंदाजवळ स्प्लिट करा, नंतर सहा पॉईंट वीस सेकंदाजवळ स्प्लिट करा, नऊ पॉईंट आठ सेकंदाजवळ स्प्लिट करा. बघू शकता मित्रांनो एवढे एडिटिंग झाल्यानंतर हे जे मी दोन ला इथं बघू शकता इथं पी एन जी ॲड करून दिलेले आहेत. ते दोन्ही pre P N G long press करून सिम्पली असं वर घ्यायचे आहेत. बघू शकता दोन्ही पी एन जी असे वर घ्यायचे आहे लॉंग प्रेस करून. तुमच्या इथे मित्रांनो फोटोच्यानुसार इथं ॲडजस्ट करा. तर बघू शकता मी इथं फोटोच्यानुसार इथं ॲडजस्ट केलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, सिम्पली बॅक यायचं शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता पहिला इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करा. रेक्टँगलला चार पॉईंट सोळा सेकंदापर्यंत वाढवा. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. जस्ट इफेक्ट्समध्ये जाऊन हा जो आपण पहिला इफेक्ट कॉपी केलेला आहे तो इथं सिम्पली इथं पेस्ट बघू शकता पेस्ट करायचा आहे. तो इफेक्ट इथं सिम्पली इथं पेस्ट करायचा आहे. बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला दोन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर बघू शकता चार पॉईंट सोळा सेकंदा समोर बघू शकता मित्रांनो चार पॉईंट सोळा सेकंदा जो एक बीट आहे त्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला तीन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बघू शकता बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर बघू शकता सहा पॉईंट वीस सेकंद सहा पॉईंट वीस सेकंद जो एक बीट आहे त्यासमोरच्या इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. सहा पॉईंट वीस सेकंद. बॅक यायचे शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा, चौथा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर सगळ्यात लास्टच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायच्या शेक इफेक्ट प्रिसेटमधला मी तुम्हाला इथं लास्टला मित्रांनो शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये तुम्हाला इथं व्हिडिओ इफेक्ट दिलेले आहेत, ते जस्ट बघू शकता. इथं मी इथं व्हिडिओ इफेक्ट दिलेले आहेत. त्याचा पहिला साऊंड म्यूट करा. ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटर स्क्रीन आहे का बघा. इथनं जस्ट कॉपी लेअर करा. कॉपी लेअर केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. मी सांगतोय त्या बीटजवळ यायचं आहे मित्रांनो. पहिला बघू शकता सहा पॉईंट वीस सेकंदा जो बीटजवळ यायचा आहे आणि इथं सिम्पली येऊन पेस्ट लेअर करा. पेस्ट लेअर केल्यानंतर एक्स्ट्रा पार्ट असेल तर सिम्पली असं कट करायचं आहे. लॉंग प्रेस करून या फोटोच्या वरती घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो लॉंग प्रेस करून इथं फोटोच्या वरती घेतलेला आहे. स्टार्टिंगला अशा सेकंदवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करा. रेक्टँगल पूर्ण बनले. लास्टला गेला थ्री डॉटवरती क्लिक करून स्ट्रेंथ फिल कॉम्पोजिशन एरिया करा. बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर आणि फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो आपल्याला इथे एक बॉर्डर ॲड होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. तर मित्रांनो प्रत्येक प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचं रेझोल्युशन टेन पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट व्हिडिओची क्वालिटी हाय करा. खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकी सर्व आणि एडिटिंग शिकवतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.